आजच्या या व्हिडिओचं टायटल आपण बघितलं असेल, NEET exam medium, बरोबर. NEET exam देताना बघा, नीटचा फॉर्म भरताना आपल्याला माध्यम निवडण्यासाठी ऑप्शन दिलेले असतात आणि बऱ्याच मुलांचं एज्युकेशन दहावीपर्यंत सेमी इंग्रजी आणि मराठीमधून झालेलं असतं. अकरावी बारावीतलं घेतलेलं सायन्स त्यांना इंग्रजीतूनच असतात, म्हणजे त्याच्यामध्ये ऑप्शन नसतो कुठेतरी की आता मी इलेवन ट्वेल्थला गेल्यानंतर मला मराठी मीडियममधून शिकायला मिळेल, हा कुठलाच ऑप्शन नसतो. पण शिकताना आपल्याला इंग्रजी माध्यमातूनच शिकावं लागतं. पण या ठिकाणी पेपर देताना मात्र आपल्याकडे हा ऑप्शन अवेलेबल असतो. मराठी मीडियममधून सुद्धा आपण हा पेपर देऊ शकतो आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आजचं जे टॉपिक आहे तो आहे नीटच्या प्रश्नपत्रिकेचा इंग्लिश व मराठी माध्यमात निवड करण्याचा जो फायदा आहे तो आज आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला आपलं मराठी आणि सेमी इंग्रजीमधून जे शिक्षण झालेलं असतं तर आपले बरेचसे कॉन्सेप्ट हे त्या लँग्वेजमधून क्लिअर झालेले असतात. मग एकदम इंग्रजीतून परीक्षा द्यायची म्हटलं की थोडंसं अवघड जातं किंवा ते पाठ करावं लागतं. आणि असं न करता आपल्याला त्याचा फायदा जर करून घ्यायचा असेल ह्या परीक्षेत, कारण आपल्याकडे ऑप्शन ह्या परीक्षेसाठी आहे. नीट ही परीक्षा जरी देश पातळीवर घेतली जात असली तरी सुद्धा यामध्ये प्रत्येक राज्यातील लँग्वेजचा हा विचार केला गेला आहे. तर चला सुरुवात करूया. फॉर्म भरताना आपल्याला एकूण तेरा भाषांचं ऑप्शन हे अवेलेबल असतं. मग कोणत्या कोणत्या भाषांचं अवेलेबल असतं? इंग्रजी, हिंदी, मराठी, आसामीस, बेंगाली, गुजराती, पंजाबी, मल्याळम, कन्नडा, ओडिया, ओडिया, तमिळ, तेलुगू आणि उर्दू ह्या रिस्पेक्टिव्ह स्टेट्सच्या लँग्वेजेसमधून सुद्धा पेपर हा निघतो, बरोबर. मग आता याच्यामध्ये बघा एक महत्त्वाची गोष्ट की देशाचा जर विचार केला तर कोणकोणत्या एक्झाम सेंटर्सला किंवा एक्झाम सेंटरवर कोणती भाषा ही अवेलेबल असते आणि कंपल्सरी कुठली आहे ती पहा. बघा, पहिला जो आहे तो ऑप्शन आपल्याकडे इंग्लिश या भाषेचा आहे, म्हणजे इंग्लिशमधून निघणारा पेपर हा ऑल इंडिया एक्झाम सेंटरवरती अवेलेबल असणार. म्हणजे भारतातील जेवढे पण एक्झाम सेंटर आहे त्यावरती ही भाषेमधून हा पेपर निघणार, बरोबर, किंवा त्या मुलांना हा पेपर अवेलेबल असणार. Then English plus Marathi हा पेपर जो असेल, म्हणजे मराठी ही जी रिजनल लँग्वेज आहे त्या रिजनल लँग्वेजमधून आपल्याला एक्झाम सेंटर कोणासाठी अवेलेबल असेल? फक्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी. एक्झाम सेंटर्स इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रामधले जेवढेही एक्झाम सेंटर आहे त्या एक्झाम सेंटरवरती इंग्रजी व मराठी माध्यममधून पेपर अवेलेबल असणार. मग हे आपल्याला जेव्हा आपण ऑप्शन निवडतो त्यावेळेला हे आपल्याला ऑप्शन निवडायचं असतं, इंग्लिश प्लस मराठी. आणि हा कसा असतो आपल्याला माहिती आहे, पेपर कसा, अशी आपल्याकडे पेपर शीट असते, बरोबर. मग एका बाजूला इंग्लिशमधून पेपर असतो तर दुसऱ्या बाजूला मराठी या भाषेमधून सेम क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे एक साईड जी आहे ती इंग्रजीमधून पेपर काढला जातो आणि दुसऱ्या बाजूला मराठीतून पेपरचे क्वेश्चन्स हे अवेलेबल मुलांसाठी असतात. मग याचे फायदे काय आहेत आपल्यासाठी की महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहे, जसं मी मगाशी सांगितलं की त्यांचं जर बेसिक एज्युकेशन हे म्हणजे दहावीपर्यंतचं जर शिक्षण मराठी मीडियम किंवा सेमी इंग्रजीमधून झालं असेल तर त्यांच्यासाठी फायदा असा की एखादा प्रश्न जर आपल्याला सुटत नसेल, एखादा प्रश्न इंग्रजीतून समजला नसेल, त्यांना काय विचारायचं आहे, तर आपल्याकडे मराठीतून देखील हा ऑप्शन अवेलेबल असतो आणि प्रश्न समजावून घेण्याचे चान्सेस जास्त वाढतात आणि अक्युरसी लेवल ही जास्त वाढते. ज्या वेळेला आपण फॉर्म भरू त्यावेळेला मराठी आणि इंग्रजी दोन्ही मीडियम आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. आता बघा, इंग्रजी व हिंदी, इंग्लिश अँड हिंदी म्हणजे इंग्लिश प्लस हिंदी, जसा मी मराठीचं एक्सप्लेनेशन केलं की इंग्लिश आणि मराठीतून पब्लिश्ड होतो किंवा इंग्लिश आणि मराठीतून दिला जातो, तसंच इंग्लिश आणि हिंदी ही लँग्वेज सगळ्या एक्झाम सेंटर, देशातील सगळ्या एक्झाम सेंटरवरती अवेलेबल असेल. नंतरचं जे आहे इंग्लिश व उर्दू हे सुद्धा ऑल इंडिया एक्झाम सेंटरवरती भाषा अवेलेबल असेल. आणि इंग्लिश कन्नड, आता जे रिस्पेक्टिव्ह स्टेट्स आहे, जसं मी मगाशी ज्या बाकीच्या इतर भाषा ह्या तीन सोडल्या, इंग्रजी, हिंदी आणि उर्दू, हे जर सोडला आपल्या लक्षात येईल की इंग्रजी प्लस कन्नड असे त्या त्या राज्यांसाठी, जसं कन्नड आहे कर्नाटकासाठी अवेलेबल असेल. आणि इतर जी राज्य आहेत, जसं आता इथे लँग्वेजेस आपल्याला दिसत आहेत की बेंगॉली आहे, वेस्ट बेंगॉल, आसामी ही भाषा आसाम, त्या ठिकाणी पेपर कसा निघेल, इंग्लिश प्लस आसामीस असं आपल्याला पाहायला मिळेल. गुजराती, गुजरात राज्यासाठी इंग्लिश प्लस गुजराती, पंजाबी असेल तर इंग्लिश प्लस पंजाबी पंजाब राज्यांसाठी, केरळ असेल राज्य तर इंग्लिश प्लस मल्याळम असेल, कन्नड कर्नाटका इंग्लिश प्लस कन्नड असेल, ओडिया ओडिशा राज्यामध्ये, तमिळ तमिळनाडूमध्ये, तेलुगू आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये, आणि उर्दू तर ऑल इंडिया एक्झाम सेंटरवरती अवेलेबल असेल. लक्षात येत आहे? आणि महत्त्वाची बाब म्हणजे याचा फायदा तर प्रत्येक स्टेट्सच्या विद्यार्थ्यांना होतोच. ज्यावेळेला आपण एक्झाम सेंटर्स निवडतो तर निवडताना आपल्याला आपली रिजनल लँग्वेज ही कन्सिडर करायचीच आहे. त्याच्यामधून जर पेपर दिला तर आपल्याला फायदा त्याचा होतो, एक्झाम्समध्ये मार्क्स वाढतात, वाढण्याची शक्यता असते, कारण आपले कॉन्सेप्ट खूप चांगले आपल्या भाषेतून क्लिअर असतात. आणखी एक महत्त्वाची बाब या ठिकाणी मला सांगायची आहे की या मुलांनी क्वेरीज मांडली की हा प्रश्न चुकीचा आहे किंवा ह्याच्यावरती दिले गेलेलं उत्तर हे चुकीचं आहे, तर अशा वेळी अशा स्थितीमध्ये तो जो काही प्रश्न आहे तो इंग्रजी माध्यमातीलच विचारात घेतला जाईल. ज्या काही रिजनल लँग्वेज आहे किंवा इतर ज्या लँग्वेजेस त्यामध्ये दिलेल्या आहेत त्या लँग्वेजचा विचार केला जाणार नाही. अंतिम विचार हा इंग्रजी भाषेचाच होईल. एवढं क्लिअर त्या नोटिफिकेशनमध्ये किंवा बुलेटिनमध्ये दिलेलं आहे. ही बाब आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्याविषयी काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी डॉक्टर वर्षा, धन्यवाद.